हाय एव्हरीवन, यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. हॅपी न्यू इयर. न्यू इयरचा हा व्हिडिओ आहे, सेकंड का थर्ड व्हिडिओ आहे माझा हा. मी घरीच कशी क्लीन क्लीनअप करते हे मी ह्या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर मी आधी फेसवॉश करून आली आहे, आता मी क्लीन्झ क्लीन करते सिटाफिलने. मी पहिला हे वॉटर स्प्रे करून घेतल्यानंतर क्लीनअप क्लिन्झर घेतलं आहे, पूर्ण फेसला लावून घेते. सिम्पल माझी पद्धत कशी आहे मी हे तुम्हाला सांगते, तुम्ही या पद्धतीने सिम्पल करू शकता आहे त्या घरीच्या प्रोडक्टने. तर हे मी क्ली क्लिन्झर घेऊन पूर्ण फेसला क्लीन करायला, हे बघा मानला पण. त्याच्यानंतर आपल्याला एक कॉटन पॅड घ्यायचं आहे, गोलवाला असतो तो किंवा दुसरा पण टिश्यू असतात ते घेतलं तरी त्यांनी पूर्ण क्लीन करून घेतलं. फेसवॉश करून पण हा बघा ना टिश्यू मी तुम्हाला दाखवते, क्लिन्झरने अजून क्लीन व्यवस्थित झालं आहे. त्यानंतर तेलकटपणा हा सर्व निघून गेला. फेसवॉश करून पण मी क्लिन्झर हे केलं, क्लीन क्लीन करून घेतलं फेस ह्या टिश्यूने. व्हाईट टिश्यूमध्ये हे का सगळे व्यवस्थित दिसतात, पूर्ण व्यवस्थित. हे बघा किती काळा झाला आहे हा. आमच्या इकडे धूळ भरपूर असते, तो पूर्ण फेसवर बसला. आता मी परत स्प्रे करून घेते थोडंसं. हे पाणी पाणी आहे ह्याच्यामध्ये, पूर्ण स्प्रे करून घेतलं आणि परत मी टिश्यूने परत एकदा क्लीन करून घेईन फेस, पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेते. सिम्पल आहे, अशी पद्धत तुम्ही करू शकता घरी, कधी वेळ असेल तुमच्याकडे त्या वेळेला तुम्ही. खूप छान आणि फ्रेश वाटतं. परत मी क्लीन करून घेतलं, हे बघा तेव्हा जरा कमी झालं. हे बघा पूर्ण मानाला ते सगळं सगळं पूर्ण क्लीन करून घेतलं. पूर्ण छानपैकी असं पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर आपण करणार आहोत लेझर. फेसवरती केस आणि ते सगळं रिमूव्ह करणार आहे, त्यामुळे मी आधी स्प्रे करून हे पहिला टिश्यूने पुसून घेते व्यवस्थित. प्रत्येक आम्हाला यूज करायच्या आधी मी फे पाणी हे करून त्यांनी टिश्यूने नीट व्यवस्थित क्लीन पुसून घेते आणि त्यानंतर मी फेसला फेसला ला लावू शकते. आपल्या फेसवर ते हेअर्स रिमूव्ह करायचे. तर मी क्लिन्झरच घेतलं परत, तुम्ही ॲलोवेरा जेल घेऊ शकता. क्लिन्झर लावलं आहे मी फेसला आणि तिथून मग मी आता हे रिमूव्ह करणार त्याने.
तुमच्याकडे ॲलोवेरा जेल असेल कोणतं पण तर ते यूज करू शकता तुम्ही. माझ्याकडे ॲलोवेरा जेल अवेलेबल नव्हतं तर हे क्लिन्झर होतं, क्लिन्झरने आता मी हे रिमूव्ह करणार आहे. तुम्ही फर्स्ट टाईम करत असला एकदम हळू करा, कारण की मी खूप वर्ष झालं करते, त्यामुळे मला एक्सपिरियन्स आहे, म्हणून मी असं रिमूव्ह करू शकते. आणि छोटे छोटे हेअर्स असतात ना फेसवरचे, सर्व रिमूव्ह होतात. अशा प्रकारे तुम्ही पण फेसवरचे हेअर रिमूव्ह करू शकता, नाहीतर तुम्ही पार्लरमध्ये जाऊन हेअर रिमूव्ह पण करू शकता. मी घरीच कशी करते हे मी तुम्हाला माझी पद्धत सांगितली आहे की अशा पद्धतीने तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते कॉटन पॅडवर, हे बघा हेअर्स आहेत, छोटे छोटे हेअर्स आहेत ते मी सर्व रिमूव्ह करून घेते आणि मग येते. सर्व फेस रिमूव्ह घेतलं आणि क्लीन पण पाण्याने पुसून पण घेतलं. त्यानंतर आपल्याला हे अप्लाय करायचे क्रीम, स्क्रब आहे तो चारकोलचा, तर फेसला जरा मी ओलं करून घेते आणि त्याच्यानंतर मी स्क्रब फेसला लावून घेते. फेसला आणि मानेला लावते. काही डर्ट असेल किंवा काय असेल, ब्लॅक हेड्स ते सर्व रिमूव्ह होतील, म्हणून पाच ते दहा मिनटं मी पाच ते दहा मिनटं मी हे असं मसाज करणार आहे. पूर्ण क्लीन व्हायला पाहिजे फेस. आणि तुम्हाला ड्राय वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यावरती थोडंसं पाणी स्प्रे करा फेसवर आणि परत तुम्ही थोडा वेळ मसाज करा. कारण की मी इथे शॉर्टमध्ये दाखवलं आहे, पूर्ण दाखवलं नाही आहे, कारण की खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, त्याच्यामुळे मी शॉर्ट दाखवायचा प्रयत्न केला. हे बघा परत स्प्रे करून परत मी क्लीन करून घेतलं. तर हे बघा मी रिमूव्ह करून आली आहे. हे बघा पूर्ण किती डिफरन्स वाटते आधीच्या फेसमध्ये आणि आताच्या फेसमध्ये डिफरन्स वाटते आणि स्किन आपली स्मूथ वाटते, लहान मुलासारखी स्मूथ वाटते. हे बघा किती फेस डिफरन्स वाटते. ह्याच्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे. तुम्ही कोणतं मॉइश्चरायझर यूज करत असेल तो लावू शकता. आणि मी खूप दोन तीन वर दोन वर्ष झाले मी हाच मॉइश्चरायझर, निव्याचाच मॉइश्चरायझर यूज करते. त्यामुळे मग तुम्हाला ड्राय स्किन नाही होणार आणि सॉफ्ट राहील स्किन. त्यासाठी आपल्याला मॉइश्चरायझर राहायचं आहे.
हे बघा, मॉइश्चरायझर भरपूर लावायचं आहे. फेसला लावणार आहे तसंच तुम्ही मानाला पण लावायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी शॉर्टमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे मी घरीच क्लीनअप करते. तुम्ही पण या पद्धतीने क्लीनअप घरीच करू शकता टाईम असेल तर. पा जास्त वेळ लागत नाही आहे, पाच ते दहा मिनटात होऊन जाईल, कारण मी व्हिडिओ बनवते त्यामुळे जरा वेळ लागतो मला. आणि मी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.